नमस्कार.
नमस्कार.
सांगा, नाव सांगा एकदा.
नाव जावेद पठाण, तळेगाव.
बर, आज असं वाटलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून बैल आहे का नाही, पण बरेच बैल दाखल झालेले आहे.
हा,
कधी आले होते?
आम्ही परवा आलो होतो.
परवा आले. बर, कुठले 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 बैल घेऊन आले?
25 तारीख. बैल आमच्या गावातले पुष्पराज, जुगनू, सुलतान,
हम्म
मोने,
मोन्या
हम्म
जलवा.
आणि जलवा.
बर, तुमचं गाव म्हणजे आता वेगळीच चर्चा आहे, वेगळ्याच नावाने गाव ओळखलं जात आहे.
हा हा,
मग ते देवा असो किंवा चिमण्या, राजा, सम्राट, शाकीरबाई, जाकीरबाई या लोकांच्या नावाने गाव ओळखायला लागलेलं आहे.
हो हो, सगळं नाव शाकीर भाऊ यांच्या कारणच चाललं आता.
हम्म मग शाकीरभाई नाही आले का आज?
नाही, शाकीर भाऊ नाही आले.
मग हे सगळं नियोजन शाकीरभाईचं होतं की तुमचं, तुम्ही केलं?
शाकीर भाऊच होत.
शाकीरभाईंनी नियोजन केलं.
आम्ही म्हणले शाकीर भाऊलाच म्हणे हे जोड पळवा म्हणे.
हां, बर, कुठली कुठली जोड पळवली मग आज?
हा, मग आता पुष्पान जुगनू पळाला, अजून मोन्या आणि सुलतान राहिलेला आहे.
पुष्पा जोगनू कोणाचा आहे
जुगनू हे तोफिक पठाण,
आणि पुष्पा तुमचा?
हा, त्यांचं.
बर, बाकीचे बैल कोणाचे?
पुष्पा आपला. बाकीचे बैल.
बाकीचे पहिले यांचा सुलतान आहे आणि ते साहिल नाही का नाव त्यांचं, मोने.
हम्म हम्म बर, ते किती वेळ गटात पळणार आता?
हा,
एक 70 मध्ये आणि एक 72 मध्ये.
सुलतान 70 मध्ये आहे आणि मोन्या 72 मध्ये.
72.
आणि हे किती वेळ गटात पळाले पुष्पान ते?
हे पुष्पान जुगनू 20.
20 नंबर.
चांगली पळाली गाडी,
7 नंबर.
हा,
हा, एक नंबर.
गाडी गटपास झाली.
गाडी गटपास झाली.
काय वाटतं गाडी फायनलपर्यंत? कारण की सगळे टॉपचे बैल आहे.
गाडीला गती लई लागली आता फायनल पर्यंत. आता पुढचं पाहू.
बरं, आदत तुमचा आहे तो किती दाती आपलं हे किती महिन्याचा आहे?
हा, 12-13 महिन्याच आहे.
12-13 महिन्याचा आहे. खरेदी होती
खरेदी
खरेदी बापूपूर करून गेले.
की घरात? बापू बोरकरकडच्या गाडीतलं आहे. बर, कस काय काय दोन्ही खांदी पळतो का?
दोन्ही खांदी पळतो, कोणी कोण टाका पळतो.
बर, याच्या अगोदर कुठं घेतले त्याचे फेरे?
नाही नाही, फेरे गावातच घेतले, पण मैदान पहिलाच आहे.
बर, पहिलं मैदान आहे,
पहिलंच मैदान आहे.
पहिला मैदान कुठंच नाही, काहीच नाही, बिनजोडलं नाही.
सेकंदावर नाही, कुठंच नाही, बिनजोडला वगैरे काहीच नाही. मग कशी एवढी हिंमत दाखवली तुम्ही की आता इकडे यायचा खर्च पण तुमचा भरपूर झाला असेल?
हा हा, आता खर्च भरपूर आला, 20-25 हजार रुपये सहज जाते.
किती खर्च आला बरं आतापर्यंत? कारण 3-4 गाड्या आणल्या तुम्ही.
हा,
मग आता गाडी जर गुलालात नाही राहिली तर मग हा खर्च कसा भरून निघाल?
आता मग पुढचं पाहू आता.
त्यानं गट पास केला तेच गुलाल आहे आम्हाला.
हा, तेच गुलाल समजा, तोच गुलाल.
गट पास केला तोच गुलाल आहे.
पहिलंच मैदान आहे ना, आत वासरानं गट पास करून दाखवलं.
एवढ्या टॉपच्या मैदानात गट पास करणं म्हणजे 1000
हा, सोपं नाही.
द्या माईक द्या इकडे.
पडला.
कारण
बोला, नाव सांगा एकदा.
संग्राम माने, निरवांगी.
बर, काय कसं नियोजन लागलं, कसं?
नियोजन म्हणजे आता ह्या वासराच्या वयानुसार आणि इतक्या लांबून येऊन आता 2 दिवस झाले इकडे आलेत. 2 दिवस ह्यांनी इतक्या म्हणजे ट्रॅव्हलिंग करून सुद्धा वासरांनी टॉपच्या गाडीमध्ये गट पास केलाय. गट पास करून बी म्हणजे विशेष एवढा आहे की 1000चा पल्ला आहे, हा पल्ला पण लांबचा आहे, तरी वासराने आणि ह्या जुगनूने गाडी कमीत कमी 1-1.5-2 टांग्याने गाडी झालेली आहे.
बर, म्हणजे चांगली पळाली गाडी.
त्याच्यासाठी हा गुलालच आहे की मानाचाच गुलाल आहे त्याचा.
आणि पहिलंच मैदान आहे.
त्याचा फायनल केला आणि नाही केला आणि गुलात राहिला नाही राहिला तर ह्याच आमचा गुलाल आहे.
बर, 100%.
कारण काय काय लोक कमीत कमी 50-50 60-60 मैदान गटासाठी राहिलेले आहेत की त्यांची आशा आहे तेवढी, आणि आमची आशा एवढीच होती की ह्यानं राहावं, त्यानं ती केलंय.
खूप प्रतीक्षा करावी लागते.
आता हे राहील गुलालात नाही राहील तो शेवटी पुढचा प्रश्न आहे.
तळेगावच्या मातीतला हिरा आहे तो.
100% तळेगावचा मातीतला त्यांना पण धाडस करून त्यांना पण कष्टाने प्रामाणिक आणल्यामुळं त्यांना पण मालकासाठी पळाला. आणि बैल पण एवढा शहाणा आहे की बैल वासराला घेऊन पळतो.
बर, बाई जवळ द्या. काय सांगाल, बोला बोला, काय सांगाल तुम्ही? आता नेहमी शाकीर भाई सोबत यायचे, आज स्वतः बैल घेऊन आले.
हो, ते जाहीद भाऊन सांगितलं का म्हणे हे जोड पडव म्हणे.
हां. हम्म
ते शाकीर भाऊ विचारलं आम्ही, ते म्हणे जुगनून पुष्पा आणा, ते गाडी
हम्म हम्म
चांगली
फायनलमध्ये राहते म्हणे, तुम्ही बिंदास आणा म्हणे, काही दिक्कत नाही.
बर बर, मग शाकीर भाई का नाही आले आज?
ते गाडीवर पडले होते ना त्या रोजी हाताला लागलं, ते त्याला दुखापत झाली, त्यामुळे आलं नाही.
हम्म. बर,
त्यांच्या जागेवर छोटं दूरकरी आलाय.
त्याच्या जागी आमच्या करण धुरकरी आला मग.
द्या. गाडी कोणी हाकलली?
करण.
करण भाईनी. बर, नाव सांगा एकदा पहिले.
नाव माझं करण रमेश गावाड. मला करण ड्रायव्हर तळेगाव या नावानं ओळखतं.
हम्म. बर, कसं काय पळाली गाडी
गाडी चांगली पळाली, गाडीच काय विषय. गाडी चांगली पळाली.
आज? आज कुठं असं वाटलं नाही की आपण शाकीर भाईची कमी भरून काढली?
का काढली 100% आनंद आहे आपल्याला.
हम्म
शाकीर नाही त्याच्यामुळे आपण त्यांचं नाव चालवत आहे. गटपास केली गाडी.
हम्म हम्म
ते नसताना बी आपण एवढे बैल घेऊन आलोय. त्यांनी सांगितलंय नियोजन चांगलं होतंय, त्याच्यामुळे जा आम्ही आलो.
हम्म. बर, कसं गाडी कशी पळाली बरं?
गाडी चांगली पळाली. गाडी सुटली, थोडी लेट सुटली होती, पण गाडी चांगली पळाली.
हम्म.
बैलांनी वासराला घेऊन पळाला, एक नंबर गाडी पळाली.
लेट सुटून पण गुलाल केला.
गुलाल केला.
बर, नक्कीच सेमीला सुद्धा चांगली गाडी पळल.
सेमीला चांगली गाडी पळाली. बैल आतून लागला ना, बैला गाडी असली की बैल अजून पळतो.
बाकीच्या गाड्यांवरती कोण आहे आता मग?
बाकीच्या गाड्यावर पण आपणच.
बर, नक्कीच सगळे म्हणजे जितके बैल आणलेले, किती किती बैल आणले म्हटले तुम्ही?
हा, 4-5 गोरे आणले, 3-4 आदत आहे आणि एक बैल आहे.
हम्म. बरं, शाकीर भाईचा पुतण्या आता कोणी ना कोणी राहतच बा मैदानात असं म्हणता येईल.
राहतच.
काय बाकी बाकी सगळे का नाही आले? नवाब भाई, हबीब भाई, शाकीर जाकीर.
काय आता असंच काकाला थोडं हे मागच्या मैदानात मार लागली, त्यामुळे काका नाही आल्यावर प्रॉपर ते घरी मग कोण नाही होतं ना, हे बैल घेऊन आले.
हम्म हम्म हम्म. बरं, तुम्हाला ओळख आहे का मैदानात?
मग ओळख भरपूर आहे.
ओळखचं काही नाही.
आता शाकीर भाई आल्याच्या नंतर कशी ओळख लागत नाही त्यांना, कोणी ओळखून घेतं?
कोणी काय आणि आमचं तसं नाही, आम्हाला ओळखतं त्याच्यामुळंच.
हां, कस काय पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली 20व्या गटात 7 नंबर तासमध्ये.
बर, तुमच्या घरातून कोणता बैल आणलाच?
घरातून अजून तो बारका वासरूवर हे पण घरचेच आहे.
हां, नक्कीच चांगली गाडी पळाली आणि जे राहिले बैल आहे त्यांचे पण गट लवकर होऊन ते पण सेमीस पात्र व्हावं. आता बायाकडे द्या जाता जाता दोन शब्द. काय सांगाल शाकीर भाई विषयी, कारण की ते मैदानात नसताना आज तुम्ही जर फायनलपर्यंत गेले तर तो गुलाल आहे बैलासाठी आणि शाकीर भाईला आज गिफ्ट देता येईल असं म्हणता येईल का?
हो, हा शाकीर बैल गट काढला, गिफ्ट भेटलं त्याला.
दिलंय वासराने शाकीर भाईला गिफ्ट दिलंय शाकीर भाई.
बर, चालतं. सबंध महाराष्ट्रातील बैलगाडा मालकांकडून, शौकीनांकडून शाकीर भाईंना आशीर्वाद आणि त्यांच्या म्हणजे त्यांना जो त्रास होतोय गाडीवरून पडल्यामुळं ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि त्या भरून निघावं आणि लवकरच ते मैदानात दिसावं, हीच अपेक्षा.
हा,
आणि तुमचे बैल पण हे फायनलला पात्र व्हावं या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.